शाहिद भाऊ, आज बैठी घर आणलेलं आहे तर काय करायला पाहिजे लोकांनी?
अहो, व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे, चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे आणि बेल आयकॉनला पण दाबलं पाहिजे. आणि हे जे घर बघत आहात ते जर आवडलं असेल तर आमच्या नंबरवर कॉन्टॅक्टवर संपर्क केला पाहिजे.
बिलकुल मंडळी, मालकाचा स्वतःचा घर आज आपल्या चॅनलवरती विकण्यासाठी आलेला आहे. फक्त बघा, इथं एक काम करायला लागतो की व्हिडिओ संपूर्ण बघायचा आणि ॲडिशनल तुमच्यासाठी अजून प्लॉटिंगची बोला, NA प्लॉटची बोला, ॲग्रिकल्चर प्लॉटची बोला किंवा independent house, independent row house, बंगला, फ्लॅट, सगळी माहिती आपल्याला या चॅनलच्या मदतीने आपल्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला एकच काम करायला लागणार आहे.
अहो, व्हिडिओ संपूर्ण बघावा लागणार आहे.
बिलकुल बिलकुल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views ऑफिस आहे पाठीमागं. आणि हा जो चॅनल आहे हेच Pune Property Views YouTube channel आहे आणि एकमेव असा हा चॅनल आहे की तिथं फक्त रिअल इस्टेट बद्दलच आम्ही चर्चा करतो. स्टार्टिंगला जो बैठी घर दाखवला आम्ही त्याच्याबद्दलच या व्हिडिओमध्ये पुढं चर्चा असणार आहे. पण सध्याला तुमच्यासाठी बघा खूप महत्वाची माहिती आणलेली आहे. तुम्हाला असं वाटत असेल की रोजच बोलत असतात महत्वाची माहिती, पण मंडळी खरंच बोलतो मी की रोजच्या तुमच्यासाठी इथं जे काही व्हिडिओ येणार आहे Pune Property Views वरती, ती महत्वाची माहिती असल्याशिवाय आणि नसल्याशिवाय आम्ही व्हिडिओ नाही बनवणार. माहिती असलीच तर आम्ही इथं व्हिडिओ आणणार, बरोबर ना शाहिद भाऊ?
100% आम्ही जे पण व्हिडिओ जे बी प्रॉपर्टीचे तुम्हाला माहिती आणतो, भरपूर लोक फक्त टायटल बघतात आणि वेगळा विचार करतात आणि त्यांना राहत नाही, लगेच कॉल करतात, पण व्हिडिओ संपूर्ण बघत नाही की हा टायटल का दिलेला आहे, ह्याच्या आतमध्ये ॲक्च्युली कासिमभाईंनी शाहिदभाईंनी काय माहिती दिलेली आहे, कुठल्या प्रॉपर्टीची माहिती दिलेली आहे, घराची माहिती आहे, जागेची माहिती आहे का बंगल्याची आहे का रो हाऊसची आहे का कुठल्या बिल्डिंगची माहिती आहे, ही तुम्हाला कधी कळणार की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला लक्षामध्ये येणार आहे की कासिमभाई आणि शाहिदभाईंनी कुठली माहिती दिली आणि आपल्याला हे घराची गरज आहे किंवा नाही, तर ते विचार करून तुम्ही संपर्क करा आणि त्या प्रॉपर्टीची माहिती तुम्ही आमच्या मोबाईलवरून मागवू शकता. तुम्हाला फोटो, व्हिडिओ, लेआउट, सातबारा, फेरफार, जे बी प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स असतील आणि जे फोटो व्हिडिओ असतील तुम्हाला ऑनलाईन भेटणार आहे.
बिलकुल मंडळी, खरंच बोलतो बघा, तुम्हाला वारंवार बघा, वारंवार आमचे हेच प्रयत्न असतात की तुम्हाला सत्य परिस्थिती सांगू, आम्ही सत्य जी घटना आहे तीच सांगू. गेल्या 35 वर्षापासून या रिअल इस्टेटमध्ये दिलेलं आहे.
मला आठवतो, मी जेव्हा 10 ते 12 वर्षाचा होता तेव्हापासून मला कळू राहिलं रिअल इस्टेट आणि तसंच करत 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 या रिअल इस्टेटमध्ये वावरलं. आजपर्यंत रिअल इस्टेटचं काम करत होतो आणि आजपर्यंत रिअल इस्टेटचं काम चालू आहे. आयुष्य पुढं असलं तरी पण आपले हे मरे दमतलक हे रिअल इस्टेटमध्येच काम करणार आहे. कुठला दुसरा काम धंदा नाही केला, रिअल इस्टेटच केलं. माझ्यासमोर वडगाव शेरी झाले, बरोबर ना शाहिद भाऊ?
बरोबर.
वडगाव शेरी झाले, कोण जायचं नाही तिथं. माझ्या समोर बघा कल्याणी नगर मधल्या मोठमोठ्या आणि कोरेगाव पार्क झाले, जंगल होता, काटेरी काटेरी जंगल होता.
कोरेगाव पार्क
हे सगळ्या घडामोडी झाल्या तिकडं. मोठमोठे बंगले बनले, इंडिपेंडंट row house बनले. विमाननगरमध्ये तुम्ही आज जातात तिथं गाडी नेतात फोर व्हीलर, पण तिथं पाय पाय माणूस जाऊ शकत नव्हता, बरोबर ना? नुसत्या खाणीच खाणी होत्या त्या विमाननगरला.
जंगल होतं, पायवाट होती, चांगले डांबरी रस्ते पण नव्हते.
हा,
आणि त्या टायमाला संजय पार्क इथे 50,000 1 लाख रुपये गुंठ्यानी जागा भेटत होती, पण आपण घेतली नाही,
बिलकुल बिलकुल. तो काळ पण बघितला शाहिद भाऊ आपण, 50,000 हे ते, आणि भरपूर लोक फसले गेले पण त्या 50,000च्या ह्याच्यामध्ये.
फसले गेले. कारण की डॉक्युमेंटची माहिती नसल्यामुळं फक्त जागा घ्यायची पण त्याच्याबरोबर डॉक्युमेंट काय काय घ्यायचे हे माहिती नसल्यामुळे भरपूर लोकांना फक्त नोटरी करून देऊन त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांची फसवणूक करण्यात आली.
माहिती नव्हती. हा
आणि
शाहिद भाऊ, नोटरीचा विषय काढला ना तुम्ही, तर आज पण नोटरी करून लोक विकू राहिलेले जागा विकतात का नाही?
पर्याय नाहीये, कारण की हवेली तालुक्यामध्ये हे जे गव्हर्नमेंटचं
पर्याय नाहीये, पण पर्याय नाही. ऐका शाहिद भाऊ, पर्याय नाही नका नका बोला तुम्ही. माणसाची जी गरज आहे ना त्याचा गरजचा फायदा उचलू राहिलेले आहे. पण तुम्हाला आठवत नाही का साहेब, आपल्याकडे 4,30,000 पण प्लॉट आहे,
3,50,000 पण होता,
3,50,000 पण होतो. शुद्ध पेपर द्यायचे आपण, शुद्ध सगळं करून गव्हर्नमेंटचे चार्जेस, गव्हर्नमेंटची स्टॅम्प ड्युटी भरून आपण द्यायचं. द्यायचं नाही, देत आहे, सध्या पण देत आहे. तुम्हाला माहिती आहे शाहिद भाऊ, आता 4,30,000 वाले काय खतम झाले का प्लॉट?
संपले संपले, संपूर्ण संपले.
ते संपूर्ण खतम झाले. दुसरा पार्ट होता तो पण संपला.
नाही, तो आहे, त्याच्यात शेवटचं रजिस्ट्रेशन बाकी आहे, त्यामध्ये काहीतरी 10-12 गुंठे शिल्लक आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि जो M7 आहे आपला त्याच्यामध्ये एक 5-6 गुंठे शिल्लक आहेत. आता नवीन प्रोजेक्टची
पण मला हे सांगा, तुम्ही जे बोलतात पर्याय नाही, तर पर्याय आहे का नाही सांगा तुम्ही.
थोडं लांब जावं हाच एक पर्याय आहे, कारण की पुण्याच्या जवळ आणि पुण्याच्या हवेली तालुक्यामध्ये
हा बिलकुल बिलकुल. आणि हे ऍग्रिकल्चर घेतलं तर नावावरती करून देणार नाही का गव्हर्नमेंट आपल्याला?
अहो ग्रामपंचायतला तुमची नोंद होणार आहे, 8ला तुमचं नाव लागणार आहे, लाईट मीटर तुम्हाला भेटणार आहे, तुम्ही ग्राउंड +3 पर्यंत कंस्ट्रक्शन करू शकणार आहे, ते भाड्याने पण तुम्ही देऊ शकणार आहे, तिथं राहू शकणार आहे.
हा हा बिलकुल बिलकुल. हा बिलकुल बिलकुल. मग तुम्ही का बोलले असं राव? तुम्हाला काय वाटतं का नुसतं पुण्यामध्येच घ्यावं?
हे
लोकांना वाटतं की आपल्याला पुण्यामध्येच हवं, पुण्यामध्येच घ्यायचंय. आणि शाळा
नाही नाही, मला हे सांगा, ऐका ऐका, कोरेगाव पार्क एक वेळेस पुण्यामध्ये यायचं का? तो पण पुण्याच्या गावाच्या बाहेरच होता ना, होतं का नाही सांगा तुम्ही जुन्या काळची गोष्ट.
बरोबर आहे, मुंढवा केशवनगर
तो पण जंगल होता का नाही साहेब?
होतं ना,
मग आज कसं झालं, सिटी झालं का नाही?
मेट्रो सिटी झाली,
मग तुम्हाला काय वाटतं शिक्रापूर होणार नाही सिटी? अहो झालं, एवढी गर्दी झाली तिकडं. तुम्हाला काय वाटतं कासारी फाट्यामध्ये घरं बनणार नाही का? अहो बनायला चालू झाले, लोक राहायला गेले.
लोक राहायला पण चालू झाले
आणि तुम्ही कुठल्या जगामध्ये वावरतात तुम्ही मला हे सांगा, कुठं बरोबर आहे का नाही? अहो पुण्यामध्ये राहतात तर मला असं वाटतं की आपण आपले जे व्हिडिओ येतात ते लोकांचे डोळे उघडण्यासाठी काफी आहे. आपण जे चार बिलकुल
आणि भरपूर लोकांचे डोळे उघडलेले पण आहेत. कारण की जसे आम्हाला कॉल येतात, त्यांच्याशी चर्चा होती, त्यांचे प्रश्न आपले उत्तर जेव्हा पूर्ण होतात तेव्हा ते एकच गोष्ट म्हणतात की कासिमभाई आणि शाहिदभाई तुम्ही जी माहिती देता ती एकदम बरोबर देता, पण एवढे व्हिडिओ आहेत, एवढे प्रॉपर्टीज आहेत की त्यामध्ये हे निवडणं मुश्किल होतं की आपल्याला प्रॉपर्टी आता शिल्लक कुठली आहे, घ्यायची कुठली आहे.
नाही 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 शाहिद भाऊ, मला असं वाटतं की ते प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण होत असेल तर त्यांनी
कारण की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नव्हतं, बेल आयकॉनला दाबलेलं नव्हतं, त्यामुळं त्यांना नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटले नाही.
सबस्क्राईब करायला पाहिजे. बिलकुल बिलकुल.
जेव्हाही त्यांनी चॅनल उघडला त्यांना जुनेच व्हिडिओ त्यांच्या समोर आले, त्यामुळं त्यांनी
आता बघा, नाही नाही शाहिद भाऊ, आता बघा तुम्ही एवढे बिझी आहे, पेमेंटचा लोकांचा शेड्यूल आहे, ज्यांनी ज्यांनी सुलभ हप्त्यामध्ये घेतले त्यांच्या हप्त्याची तुम्ही दाखवा, ते बघा, फाईल बघा, हा कोटेशन चालू आहे, हा हप्ते, हे एवढं बिलकुल.
सर्व आम्ही कोटेशननुसार कोटेशन बनवून त्यांचे EMIचे हप्ते ते बी आम्हाला सांभाळावं लागतं.
आणि एवढं करत करत मला हे बोलायचं शाहिद भाऊ की एवढं करत करत तुम्हाला वेळ तुम्ही व्हिडिओसाठी दिलेला आहे.
की
तर मंडळी बघा, एवढा बिझी शेड्यूल चालू आहे, पण रोजचा संध्याकाळचा 5-5:30चा एक व्हिडिओ यायचं थांबत नाही आमचं बुवा. आम्ही रिअल इस्टेटवरच बोलतो, रिअल इस्टेटवरच माहिती देतो. मंडळी तुमच्यासाठी जे 4 लाखचे जे 8 प्लॉट 8 गुंठे राहिलेले किंवा जिथं 4 गुंठे राहिलेले, तर तुम्ही 4 लाख 30 वाली जागेसाठी तुम्ही आम्हाला सांगू शकता किती?
50,000, 4,50,000
हा 4,50,000, 30,000 नाही आता 4, ते संपलं संपलं 4,50,000 वाले.
संपलं ते प्लॉट संपलं. कारण की ते 0% डाऊन पेमेंटवर भरपूर लोकांनी फक्त 50,000, कोणी 70,000, कोणी 80,000, कोणी 1 लाख रुपये भरून ते प्लॉट्स पूर्ण सेल्ड आउट झाले.
ओके. हम्म हम्म
भरपूर लोकांना तिथं चांगला अनुभव आला, कारण की डॉक्युमेंटेशन, लाईट, पाणी, रस्ता, सातबारा आणि जागेचा ताबा जेव्हा त्यांना भेटला, फक्त 50,000 रुपये भरून कागदपत्राचा खर्च देऊन त्यांनी हा जागा आपल्या नावावर करून घेतली.
हम्म बिलकुल
आणि प्लॉट हा खूप छोटा होता, त्याच्यामुळे हे लवकर तुमच्यापर्यंत मला वाटतं आम्ही व्हिडिओ बनवला होता तुम्हाला सांगितलं पण होतं, पण भरपूर लोकांनी दुर्लक्ष केलं.
बिलकुल बिलकुल.
आणि आज
नाही काय होतं माहितीये का शाहिद भाऊ, लोक मश्करीमध्ये घेतात यार. काही लोक असे आहे की त्यांना वाटतं की रोज हा बाबा बोलत असेल, सांगतच असेल काहीतरी. पण मंडळी, माझा जो एक्सपिरियन्स आहे, समोर शाहिद भाऊ असतात, बरीचशी अशी मंडळी आपल्याकडे येते, मालक लोक असतात, वकील लोक पण आणतो आपण. मंडळी, तुमचा 1 रुपयाचा सुद्धा टाइमपास होणार नाही इथं. तुम्ही आमचे नेहमी व्हिडिओ बघितले राहिले तर तुम्हाला फायदा करूनच देणार आहे. आणि फायद्याची गोष्ट बोलले तर हे 22 लाखामध्ये 1 एकर रान, काय म्हणतात, माळ रानाची जमीन, माळ रानाची जमीन 22 लाखामध्ये 1 एकर, ती पण तुमच्यासाठी कॅश इन्व्हेस्टमेंटसाठी. आणि शाहिद भाऊ, जे 11 लाखामध्ये 10 गुंठे होते ते प्लॉट आहे का नाही बघा, ते 11 लाखामध्ये 10 गुंठे डायरेक्टली नावावर करून.
आहे
आणि शाहिद भाऊ, ह्याचं लोकेशन काय आहे?
पुणे सोलापूर रोड, पुणेपासून 60 ते 65 किलोमीटर अंतरावर आणि हायवेपासून 6 ते 7 किलोमीटर अंतरावर हे तुम्हाला शेतीचा प्लॉट ते भेटणार आहे 11 लाखामध्ये 10 गुंठे.
आणि माळ रानाची जमीन सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. पण मंडळी, इकडे एक आहे बघा, ते म्हणतात ना, बिल्ली के गल्ले में घंटी कोण बांधेगा, तशी गोष्ट झालेली आहे शाहिद भाऊ. बरोबर ना शाहिद भाऊ, कळालं तुम्हाला? बघा मंडळी, हे 3-3 हजार जे आहे ते द्यायचे, तशी तीच गोष्ट आहे. कारण की बघा, फ्रीमध्ये गाडी पुढे जात नाही. 3000 रुपये तुम्ही भरले तर तुम्हाला 2 ते 4 प्लॉट आम्ही, आणि त्याच्यामध्ये माळ रानाचे असू द्या किंवा 11 लाखामध्ये 10 गुंठे असू द्या शेती, फार्म हाऊस असू द्या, हे सगळं 1 ते 2 गुंठ्याचे प्लॉट असू द्या, हे पुणे सोलापूर रोडला ते सगळं दाखवणार आहे.
किंवा फार्म हाऊस असून दे रेडीमेड, किंवा 1 ते 2 गुंठ्याचे प्लॉट असू दे रोडला.
पण स्टार्टिंगला तुम्हाला 3000 रुपये तुम्हाला पेड करायचे, ओके. आणि 3000 रुपये तुम्ही लावले तर तुम्हाला बघा, तुम्हाला जे आहे 3000 रुपये लावले तर तुम्हाला हे आम्ही सगळं दाखवणार आहे आणि तुमचे पैसे आम्ही रिटर्न सुद्धा करणार आहे. कवा तुमचा खरेदी खत 7/12 झालं त्यावेळेस. कारण की बघा, फ्रीमध्ये काय होत नाही आणि काही लोक नुसते बघायला यायचे. आम्ही लय लोकांना नेले, लय लोकांना दाखवलं आम्ही ते जागा, भरपूर लोकांना नेलं, बरोबर ना शाहिद भाऊ? भरपूर लोकांना दाखवलं, हा खिसा खाली झाला. एकतर ब्रोकर नाही, एजंट नाही आम्ही की कमिशन कुठलं पण आलं तर खाल्लं आणि ठेवलं, खर्च काढलं,
त्यामुळे 3000 रुपयाचं टास्क आम्हाला ठेवावं लागलं मजबुरीमुळं, कारण की घेणारे हे खूप लांब राहतात आणि ते जेव्हा त्यांना घ्यायचं असतं तर ते 3000 रुपयाकडे बघत नाही, कारण की त्यांना माहिती आहे आपण 3-3 लाखाची 30 लाखाची जागा घेणार आहोत, तर हे 3000 रुपये जे आहेत ते एक सेक्युरिटी आणि ते रिफंडेबल आहेत.
ठेवावा लागला मजबुरीमुळं. हा बिलकुल
ते तुम्हाला 7/12 खरेदी खत झाल्यानंतर तुम्हाला ते रिफंड भेटणार आहे, परत भेटणार आहे.
बिलकुल, हा बिलकुल बिलकुल. चला झालं इथं. आता त्या घराबद्दल सांगतो. तो घर नाही, त्याचा व्हिडिओ येणार आहे. ते स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलं मी व्हिडिओ, आम्ही बोलले त्याच्यामध्ये. पण उत्तम नगर म्हणून खडकवासल्याच्या इकडं उत्तम नगर आहे, NDAचे इकडं बाजूला उत्तम नगर आहे. तिथं मला असं वाटतं की एक 800 स्क्वेअर फीट किंवा असू द्या 1000 स्क्वेअर फीटच्या प्लॉटवरती बांधलेलं बैठी घर आहे आणि त्याचे 18 लाख बोलतात ते. त्याचे फोटो वगैरे आहे, व्हिडिओ पण आहेत. या व्हिडिओमध्ये त्या व्हिडिओला सहभाग करून घेतला नाही, कारण की असा उभा व्हिडिओ होता. आता तुम्ही बोलले की त्या घराचा व्हिडिओ पाठवा, तर ओनरला बोलू आपण. ओनर तुम्हाला म्हणजे ओनर म्हणजे मालकच आपल्याला पाठवणार, आम्ही तुम्हाला पाठवणार. आणि मंडळी डायरेक्टली मालकाला ते प्रॉपर्टी विकायची, पण आमचा नंबर खाली दिलेला आहे, तुम्ही थेट आम्हाला संपर्क करू शकता. उत्तम नगर, बरोबर ना शाहिद भाऊ? 18 लाखामध्ये 1000 स्क्वेअर फीटच्या जागेवरती बांधलेले घर आहे. वरती पत्रा आहे मंडळी, हा पत्रा आहे वरती, आणि बाजूला सगळे भिंत एकदम मस्त एकदम, बरोबर ना? आणि शाहिद भाऊ तुम्हाला काय बोलायचं का, कारण की व्हिडिओचा टायमिंग लय वाढला.
मित्रांनो, आता तुम्ही हे जे बैठी घर बघितलं आणि तुमच्या मनात पण आलं असेल की आपल्याला बांधलेलं घर घ्यायचं आहे, पुण्यामध्ये घ्यायचं आहे. आणि ते तर आम्ही तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगितलं की जे बी पुणे तालुका हवेलीमध्ये जे बी रिसेलचे प्लॉट आहेत किंवा रिसेलची घरं आहेत ते तुम्हाला त्यांचा 7/12 खरेदी खत करून भेटणार नाही आहे. ते तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नीच खरेदी करावं लागणार आहे.
हम्म
जर कोणी तुम्हाला म्हणत असेल की आम्ही तुम्हाला सेपरेट 7/12 देतो, सेपरेट खरेदी करून देतो, तर त्याची चौकशी तुम्ही तुमच्या वकिलांना विचारून 100% कागदपत्र दाखवून त्यांची चौकशी करून घेतल्यानंतरच पुढचा व्यवहार टोकन देणे किंवा पैसे देण्याचा व्यवहार हा वकिलांसोबत बरोबर ठेवून करावा.
हम्म बिलकुल
आपला स्वतःचा वेगळा व्यवहार करू नये, कारण की जे एकदा फसलं की त्यातून निघता निघता आपल्याकडून वेळ निघून जातो.
बरोबर. चला शाहिद भाऊ, चला व्हिडिओ खूप लांब झाला. मंडळी मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views, आणि तुमच्यासाठी फक्त तुमच्यासाठी एवढंच बोलणार की लवकर या, फटाफट बुकिंग करा आणि व्हिडिओ आमचे बघत राहा. का बघत राहा आणि का चॅनलला सबस्क्राईब करा की बघा पुढचे अपडेट, पुढचे व्हिडिओ तुमच्यासाठी या चॅनलवरती येणार आहे. तर चला, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.